हाय, कसे आहात सगळे? आज आपण बनवणार आहे चिकनचा झणझणीत रस्सा. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहेत, हे आहे जिरं, काळी मिरी, ल तज, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि मिरची. आणि त्यासाठी लागणारे आपल्याला घरगुती मसाले आहेत, गरम मसाला आहे, हळद आहे, लाल तिखट मसाला, काश्मीरी मिरची पावडर, मीठ आणि चिकन साधारणतः एक किलो आहे. आणि आपल्याला आवडता ऑल टाईम फेवरेट बटाटा. आणि आता आपण सुरुवात करूया मंडळी की कसं बनवायचं, कसं वाटण तयार करायचं ते तुम्हाला मी दाखवते. आधी तेल टाकते मी, बघा मंडळी, तेल टाकते. त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकते, थोडंसं काळी मिरी, दोन तीन लवंग, तज. आता होत आहे लालसर, लाल झालं की आपण टॅमॅटो टाकूया. आलेलं आहे टॅमॅटो लाल. आता आपण तुम्हाला दाखवलं साहित्य, त्याचं वाटण बनवलेलं आहे, ते वाटण टाकूया. वाटण पण चांगलं भाजून घेऊया. नंतर मी हळद टाकते, घरगुती लाल मसाला, काश्मीरी पावडर, मीठ, सगळं टाकून घेते, टाकते आणि मग सगळं मिक्स करायचं. आणि मग बटाटा टाकायचं. बटाटा सगळ्यांचा ऑल टाईम फेवरेट असतो. आम्ही प्रत्येक मटण चिकनमध्ये बटाटा टाकतो. आणि बटाटा सुद्धा छानपैकी सगळा मसाला लागला पाहिजे. आणि हे आहे गावठी चिकन, आज आणलेलं आहे संडे स्पेशल. आणि सगळं असं एकजीव करायचं, एकजीव करायचं आहे. आणि लाल थोडंसं पाणी सुटल्यानंतरच पाणी टाकायचं आहे, गरम पाणी टाकायचं आहे, गरम पाणी टाकायचं आहे.
आणि हे पाणी गरम झालं की चिकनमध्ये आपल्याला टाकायचे. पाणी गरम झालेलं आहे तर आपण गॅस स्लो करूया आणि खाली वर पूर्ण मिक्स करून घेऊया. पाणी सुटलेलं आहे थोडंसं चिकनच्या रस्स्याला. सुगंध वास येतोय, छान वाटतंय एकदम, खूप छान वास येतोय. आणि आता हा आपण गरम पाणी टाकूया. हवं असल्यास अजून आपण ठेवूया वरती पाणी गरम, ते सुद्धा नंतर. चिकन आपलं रेडी झालेलं आहे. बघा कशी छान तरी आलेली आहे, सुंदर तरी आलेली आहे. आणि वरून आपण कोथिंबीर टाकूया, थोडंसं लिंबू वरून लिंबू टाकते, म्हणजे कसं थोडंसं आंबटपणा पाहिजे आपल्याला. कोथिंबीर टाकते. आपली झालेली आहे चिकन रस्सा, झणझणीत गावठी चिकन रस्साचा रस्सा तयार झालेला आहे. आणि रेसिपी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण घरी बनवा आणि कशी झाली ते मला सांगा कमेंट्समध्ये. बाय.